नमस्कार, SWARANJALI या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. सासू सुनेचं अतिशय गमतीदार व सुंदर भारुड ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. सासूबाई अहो सासूबाई, सासूबाई अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. साडी लुगडं घालील कोण, पंजाबी ड्रेस मला आणा की दोन. साडी लुगडं घालील कोण, पंजाबी ड्रेस मला आणा की दोन. पंजाबी ड्रेस मला आणा की दोन. सासूबाई अहो सासूबाई, सासूबाई अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. हातभर बांगड्या घालील कोण, सोन्याचे कडे मला आणा की दोन. हातभर बांगड्या घालील कोण, सोन्याचे कडे मला आणा की दोन. सोन्याचे कडे मला आणा की दोन. सासूबाई अहो सासूबाई, सासूबाई अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. चुलीवर स्वयंपाक करील कोण, सिलेंडर आणा तुम्ही भरून. चुलीवर स्वयंपाक करील कोण, सिलेंडर आणा तुम्ही भरून. सिलेंडर आणा तुम्ही भरून. सासूबाई अहो सासूबाई, सासूबाई अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. ज्वारीची भाकरी खाईल कोण, गव्हाचे पोते आणा की दोन. ज्वारीची भाकरी खाईल कोण, गव्हाचे पोते तुम्ही आणा की दोन.
गव्हाचे पोते तुम्ही आणा की दोन. सासूबाई अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. दुकानाचा डालडा खाईल कोण, तुपासाठी म्हशी घ्या की दोन. दुकानचा डालडा खाईल कोण, तुपासाठी म्हशी घ्या की दोन. तुपासाठी म्हशी घ्या की दोन. सासूबाई अह सासूबाई, सासूबाई अह सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. बोटभर कुंकू लाविल कोण, टिकलीचं पाकिट आण मला दोन. बोटभर कुंकू लाविल कोण, टिकलीचं पाकिट आणा मला दोन. टिकलीचं पाकिट आणा मला दोन. सासूबाई अह सासूबाई, सासूबाई अह सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. एका जनार्दनी सुन सासू झाली, सद्गुरुला शरण गेली. एका जनार्दनी सुन सासू झाली, सद्गुरुला शरण गेली. सासूबाई अहो सासूबाई, सासूबाई अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.